नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता पाहायला मिळणार आहे की पार्थ रिक्षाचे पैसे देत असतो, त्यावर काव्या म्हणते की अहो तुम्ही कशाला पैसे देताय, मी आहे ना पैसे द्यायला. त्यावर आता पार्थ म्हणतो की मला कुणाची उधारी आवडत नाही, जर तुम्ही पैसे घेतले नाही तर मी परत तुमच्यासोबत ऑटोमध्ये बसणार नाही. त्यावर काव्या म्हणते की अच्छा, याचा अर्थ तुम्हाला परत माझ्यासोबत ऑटो शेअर करायचे आहे की काय. दुसरीकडे वसू आत्या आता रम्याला सांगत असते की काव्याच्या रूममध्ये जो एनव्हलप होता त्याबद्दल मला माहिती करून घ्यायची आहे, नक्कीच त्यामध्ये काहीतरी महत्त्वाचे पेपर्स आहेत आणि ते आपल्या हाती लागले पाहिजेत. तर आता काव्याच्या रूममध्ये कोणी नसताना ते पेपर्स आपल्याला चोरायला लागतील असं आता वसू आत्या म्हणत असते. आता इकडे नंदिनी आता पाणी घेऊन तिच्या रूममध्ये आलेली असते आणि खाली उशी असते, त्यामुळे पाय पडून ती आता पडणारच असते. त्याच वेळी नंदिनीला आता पडण्यापासून जीवा वाचवतो आणि तो तिला पकडतो. तर मित्रांनो, आता नंदिनी जी आहे ती आता पडता पडता वाचते आणि जीवाकडे बघतच राहते. जीवाने जे आहे ते आता नंदिनीचा हात घट्ट पकडलेला असतो आणि तो तिला सांगत असतो की मला अशीच तुझी साथ हवी आहे, तुला कधी मी माझ्या आयुष्यात जाऊ देणार नाही आणि कधीच तुला पडू देणार नाही. जीवा आणि नंदिनीचा एक छोटासा रोमॅन्टिक सीन आपल्याला आता पुढील येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तो सीन पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.